ब्रह्मपुरी तालुक्यातील नांदगाव परिसरात उन्हाळी धानाची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. त्यामुळे त्या गावातील बरेच शेतकरी धानाला पाणी देण्यासाठी व शेतीची निगराणी करण्यासाठी जात असतात. मात्र काही दिवसांपासून नांदगाव शेतशिवारात वाघाचा वास्तव असून आतापर्यंत तीन शेतकऱ्यांवर वाघाने हल्ला करून जखमी केले. या घटनेमुळे शेतकरी भयभीत झाले आहे. काही दिवसांपूर्वी नांदगाव येथील शेतकरी गोवर्धन डांगे हे आपल्या शेतीवर धानाला पाणी देण्यासाठी गेले असता त्याच्यावर वाघाने हल्ला केला. मात्र डांगे यांनी वाघाशी हिमतीने सामना केल्याने वाघ पडून गेल्याची पळून गेल्याची घटना घडली आहे. ही घटना ताजी असताना दिनांक बारा एप्रिलला पुन्हा वाघाने हल्ला करून तीन शेतकऱ्यांना जखमी केल्याची घटना सकाळी साडेसात वाजताच्या सुमारास नांदगाव येथे घडली आहे. नांदगाव येथील दोन शेतकरी आपल्या पिकाला पाणी देण्यासाठी, एक शेतकरी शेळ्यांना चारा आणण्यासाठी गेला असता बिबट वाघ लांडग्यांच्या मागे शिकार करण्यासाठी धावत होता. अशातच त्याची लक त्याचे लक्ष शेतीवर व जवळपास असलेल्या तीन शेतकऱ्यांवर गेले आणि त्यांनी एका पाठोपाठ तिघांवरही हल्ला केला. मात्र प्रस- प्रसंगावधान राखून आरडाओरड केल्याने वाघ पळून गेला. त्या वाघाच्या हल्ल्यात ओनम प्रकाश सोंदरकर वय अठरा वर्ष, देवानंद नानाजी पिल्लारे वय पंचेचाळीस वर्ष, प्रफुल्ल राजेश्वर सहारे वय सत्तावीस वर्ष, राहणार नांदगाव हे जखमी झाले. त्यांना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. नांदगाव शिवारात वाघाची दहश- दहशत निर्माण झाली असून शेतकरी आपल्या शेतातील पिकाची पाहणी व अन्य कामासाठी जाण्यास घाबरत असल्याने वन विभागाने तात्काळ वाघाचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी मयूर देवगडे, तालुका प्रतिनिधी, ब्रह्मपुरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.